तर दगडी कशी होणार नाही याकडं सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे ते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण जनावरांचे दूध उत्पादन घट होण्याचे कारणे पाहणार आहोत. शेडमधील गोठ्यामधील हे वातावरण आहे. आपण बऱ्याच गोठ्यामध्ये बघतोय की त्यांना बसण्याचं व्यवस्थित नसतं, काही ठिकाणी चारा फीडिंग करण्याची पद्धत, जे चारा टाकण्याची पद्धत आहे किंवा दावण आहे ती व्यवस्थित नसतं, चोवीस तास पाणी अवेलेबल नसतं, याचाही तोटा आपल्याला उत्पादनामध्ये पाहायला भेटतो. जर हे अवॉइड करायचं असेल तर आपण सात चोवीस तास पाणी हे अवेलेबल केलं पाहिजे गोठ्यामध्ये आणि चारा हे नियोजन पद्धतीनं टाकलेलं पाहिजे. आज आपण बरेचसे फार्म हे एक टायमाच्या चाऱ्यावरती शिफ्ट केले, याचं कारणच हे की जनावर हे आरामदायी त्यांनी रोतही केला पाहिजे, ते आरामही केला पाहिजे आणि दूध उत्पादनामध्ये वाढही झाली पाहिजे. जर तिसरं कारण बघायचं झालं तर जंतनाशके दूध उत्पादन घटचं एक कारण आहे. आपण शेतकरी बरेचसे शेतकरी याकडे दुर्लक्षित आहेत. जंताचं औषध आपण हे दर तीन ते पाच महिन्यांनी आपण दिलं पाहिजे. ते यामध्ये जे पौष्टिक घटक आहेत, आपण जे जनावरांना दूध उत्पादन वाढीसाठी दिलेले असते, हे जंतू हे पौष्टिक खाद्य पौष्टिक घटक खातेत आणि ते अवेलेबल जे जनावराला व्हायला पाहिजे ते होत नाही, त्यामुळे याचा तोटा आपल्याला पाहायला भेटतो. जर चौथं कारण बघितलं तर ते आहे दगडी, आपण ज्याला दगडी म्हणतो, स्तनदाहा म्हणतो, तर हे एक आहे. आज जर बघितलं एका गोठ्यामध्ये दहा पंधरा गायी असतील तर त्यामध्ये एक किंवा दोन गायी वर्षाच्या कडेला तरी आपल्याला दगडीनं प्रभावित झालेल्या बघायला पाहा पाहायला भेटतं. यामध्ये बघितलं तर आपण पाच ते दहा टक्क्यापर्यंत आपल्या उत्पन्नामध्ये घट होतं. तर दगडी कशी होणार नाही याकडं आपण सर्व सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे ते, जेणेकरून गाय ही आपल्याला उत्पादनामध्येच राहील, जास्तीत जास्त उत्पादन देईल.